गुरुदेव डेरे बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. आमचा एक ग्रुप आहे, परभणी हिंगोली पशुपालकाचा एक ग्रुप आहे. छान डिस्कशन असतं त्याच्यामध्ये. एक एक रोजचा एक तांत्रिक विचार म्हणून एक विचार असतो त्या मार्कडे सरांचा.
ऐक
कालच्या परवाच्या
ऐक, तुम्हाला तुम्ही नाही आउटरमध्ये आहे, बरोबर आहे का?
याच्यामध्ये एक तांत्रिक विचार असा मांडला गेला
माझं नाव सांगू नका मला.
की
शेतकरी शेतकरी मला जीव आहे.
गाईची प्रसूती सुलभ व्हावी.
थोडंसं त्यात
नक्कीच सुलभ झाली पाहिजे, नैसर्गिक प्रसूती झाली पाहिजे, कुठल्याही अडथळ्याविना कॉम्प्लिकेशन विना प्रसूती झाली पाहिजे असं त्यांचं मत आहे.
ऐक, तुमच्याबरोबर नाही आउटर.
अधिक पुढचं जे काय वासरू असेल, पिल्लं असेल, त्याचं निश्चिती व्हावी. कोणती त्याचं ध्येय ठरवलं जावं की बाबा कोणतं असावं. मग त्याचं नियोजन तुम्हाला नऊ महिने अगोदर करावं लागेल की आपल्या गाईला कोणतं वासरू जन्माला घालायचं. आणि ते आता ह्या तंत्रज्ञानामध्ये शक्य आहे.
किती लिटरची गाय आहे? किती लिटरची गाय आहे?
Jersey, H F, sorted, without sorted जे काय असेल बाजारामध्ये आज जगामध्ये फार चांगले चांगले मुलं आहेत.
आता किती सहा किलो, दहा किलो. थोडं खाऊ घाला
त्याचं सिमेन कुणाला जर्सी आवडतं, कुणाला एच एफ आवडतं, पण सर्वांनी
म्हणजे दररोज दहा किलो दहा दिवसाला दहा दिवसाला शंभर किलो, शंभर एकशे दहा किलो.
ह्याचे जे त्याने जो विचार मांडला आहे त्या विचारानुसार सर्वांनी काय केलं पाहिजे की आपलं वासरू, <clears throat> आपल्याकडची गाय, आपल्याकडचा गोठा हा कसा असावा, पुढची पिढी काय असावी,
आता हे तुमचं व्हॉट्सअप नंबर नाही, हा दुसरा नंबर आहे. दुसऱ्या नंबरवर मला हा
ती अशी असावी <clears throat> आपल्या वातावरणाशी जुळवून घेणारी असावी, रोगराईला कमी असावी,
त्याच्यावर कॉल करा, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल दाखवतो. बत्तीस लिटरची गाय आहे, पंचेचाळीस लिटरची गाय आहे.
थोडंसं छोटी असावी, तिचं खाद्य हे कमी असावं, चांगलं असावं आणि वैद्यकीय सेवा तिची औषधं कमी व्हावी, प्लस तिने वर्षाला वेध द्यावं, रिपीट नाही व्हावं, असं गुण कोणाच्यात आहे तर निश्चितच त्याचं फॅट एच एन एफ चांगला असावा.
तुम्हाला काल बोललो की. हां हां असू द्या, त्याच्या त्याच्याकडे त्या लेवलच्या गाई आहेत. म्हणजे सगळं गोठा महिना दीड महिना झाला बाकी खाऊ घालून चालू या महिन्यात गोठा टार्गेट
तर अशी पिढी फक्त जर्सीमध्ये आहे.
नाही
पाच फॅट असेल, एच एफचं बत्तीस लिटर दूध आहे आणि अडीच फॅट आहे. काय करायचं, भाव मिळत नाही, पडतर लागत नाही आणि त्याला फार सांभाळावं लागते, मेंटेनन्स आहे.
त्यांचा पूर्ण एक महिना लागला गोठा व्यवस्थित काळा म्हणजे नवीन सगळे
मग आपण काय ठरवायचं आहे, कसं ठरवायचं, पुढची पिढी ते नऊ महिन्या अगोदर तुम्ही जर्सीमध्ये शंभर टक्क्याची वासरं जन्माला आणा, शंभर टक्क्याची त्याला इन्सिमेशन करा.
तीन महिने त्याचा पूर्ण डिस्टर्ब झालं गोठा. डॉक्टर दहा पंधरा गाई मरायची.
जर्सीचं अमूल आहे, चितळे आहे आणि आपलं बायप आहे महाराष्ट्रातलं, यांच्याकडे चांगले वळू आहेत.
व्यवस्थित झालं, गोठा त्याच्यावर
ह्या चांगल्या वळूपैकी पस्तीस चाळीस लिटरचे जे वळू आहेत त्यांचे सिमेन वापरून आपल्या गाई जर्सीमध्ये पंचवीस लिटरपर्यंत न्यायचं टार्गेट ठेवा.
हां.
हे झालं त्यांचा विचार मांडण्याचा हेतू सफल.
हेतू मांडला आहे आणि आपण नाही त्याचं काही अनुकरण केलं, त्यांचे हेतू मांडण्याचा उपयोग काय?
मस्त
तर पुढची पिढी त्याचं धोरण नऊ महिने अगोदर राखायचं सगळ्यांनी आणि आपला गोठा अद्ययावत करायचा आणि त्या गोठ्यामध्ये जर्शी गाई चांगल्या.
मस्त म्हणजे फक्त गाय लागते, गाय चांगली. गाय गाभण राहिली, गाय वर्षाला घेतली आणि टिकून राहते.
काल एका ठिकाणी गेलो, ते काय म्हणले मला, मी जर्शीवर काम वाढवायचं आहे.
ती गाय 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 गाभण असली की दूध दूधच देत राहते, ते काय
म्हणलं का? जर्शीच्या दुधाचे प्रॉडक्ट चांगले होतात, चवीला चांगले असतात, कलर चांगला असतो, फॅट चांगला असतो, तूप चांगलं निघतं आहे, पनीर चांगला जास्त निघतो आहे, म्हणून जर्शी.
गाय ती दूध आपण वीस लिटर गाय गाभण गाभण झाली झाली.
थोडक्या मिनटामध्ये त्याने मला सांगितले की आम्ही पुढं हे करणार आहे, तर बरोबर आहे त्यांचं, काही चूक नाही. तर आपण पुढची पिढी काय जन्माला घालायची हे ठरवायचं आणि प्रसूती सुलभ व्हावी याच्यासाठी दोन महिने अगोदरपासून त्याची तजवीज करावी लागते.
हम्म.
तिला थोडासा व्यायाम हलका पाहिजे, म्हणजे मुक्त गोठा पाहिजे.
बर.
मुक्त गोठा असेल तर प्रसूती सुलभ होते, कारण सतत पाणी पिते, पाच सहा वेळा पाणी पिते, थोडीशी हलकी चाल होते आणि फॉस्फरसची लेवल तुम्ही सांभाळून ठेवा.
हां हां हां.
त्याला चांगलं पशुखाद्य असं घाला की ज्याचं फॉस्फरस चांगली आहे, कास चांगली व्हावी आणि तिची प्रसूती सुलभ व्हावी, जेणेकरून वासरू तिची तंदुरुस्त प्रकृती असावी.
बघा की विचारून विचारून काय म्हणते, कसं
माझ्याकडे काय आहेत बघा, वासरू फेकून देतात, दोन तासात झाड टाकून देतात, प्रसूती सुलभ होते.
लांब आहे
आम्ही वासराला हातसुद्धा लावत नाही.
हम्म.
त्याचं कारण आहे नैसर्गिक पशुआहार, ट्रान्झॅक्शन पशुआहार बंद करा, नैसर्गिक पशुआहाराकडे वळा.
हां.
नशे नैसर्गिक अन्न घातल्याशिवाय तुझं त्याची प्रसूती सुलभ होणार नाही.
चालते
त्याने तांत्रिक विचार मांडला, पण त्याचं अनुकरण कसं करायचं, त्याचं फलित कसं करायचं, तर नैसर्गिक आहार, पशुआहार, ट्रान्झॅक्शन फूड म्हणजे गोळी पेंड नाही.
लांब आहे.
फॉस्फरस डिफिशियन्सी होणार, फॉस्फरसची लेवल वाढली पाहिजे आणि तब्येत चांगली झाली पाहिजे.
उत्तर सोलापूर मो मोहोळपासून वीस मिनिटं अंतर आहे बघा.
गाय वासरू फेकून देते, नॅचरल पद्धतीनं झार टाकून देते, गोळ्या ठेवल्या आणि आपलं इनोलान दिलं, पुढच्या वेताला गाय तयार.
हम्म. हां, ते बघूया ते आले ना फोन करतो थोड्या वेळाने. सकाळी फोन केला नाही का जाताना बघतो तुमच्या नावाने आले मग
अशा पद्धतीचं नैसर्गिक प्रसूती आणि पुढच्या वासराची सुनिश्चितता या दोन्ही तांत्रिक बाबी त्यांनी सांगितल्या, पण त्या कशा करायच्या हे मी अनुभवानं सांगतो.
चालेल.
सर्वांनी त्याचा अनुभव घ्यावा, पडताळा करा आणि आपलं व्यवसाय जरा वेगळ्या दिशेने पुढं प्रगतीकडे जाऊ द्या. भेटूया पुढच्या भागामध्ये.